मित्रांनो, स्वागत करतो अजून एका व्हिडिओमध्ये तुमचं. तर व्हिडिओ गडबडीत बनवतोय हा मी, कारण की उबेरने एक अपडेट आणलेला आहे, ते अपडेट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही मीटरने भाडं घेणार असेल तर सा सावधान व्हा, सांभाळून घ्या, कारण की उबेर एवढा शातीर मास्टर माइंड आहे ना. उबेरने काय केलेलं आहे माहिती आहे का? तुम्ही जेव्हा ओ टी पी टाकायच्या लोकेशनच्या पिकअप करायच्या आधी तो रेकॉर्डिंग चालू करतोय, स्क्रीन रेकॉर्डिंग. तुम्ही तुम त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पण दिसता, आवाज पण येतोय आणि तो जोपर्यंत ड्रॉप होत नाही तोपर्यंत रेकॉर्ड चालूच राहणार आहे. तर मी व्हिडिओ शेअर करतोय, तो व्हिडिओ बघा आणि तुम्ही मीटरने भाडे मारत असाल तर सावधान व्हा आणि सांभाळून मारा, कारण की तुमची I D होणार आहे ब्लॉक. असं काय करू नका की I D block होईल, तर सांभाळून मारा. ओला आणि रॅपिडोचं टेन्शन नाही आहे, पण उबेरने लय मास्टर माइंड खेळ खेळलेला आहे आपल्यासोबत. मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. मी हा गडबडीत व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ बनवायचं कारण काय, उबेरने ना एवढं मास्टर माइंड गेम खेळायला आहे ड्रायव्हरांसोबत की तुम्ही आहे ना जाऊ लोकेशन पिकअप पॉईंटवर जाता कस्टमरला पिक करायचं, तेव्हा पाच सेकंद आधी रेकॉर्डिंग चालू होती, ती रेकॉर्डिंग ड्रॉप झाल्यापर्यंत रेकॉर्डिंग चालू असते, त्यात तुम्ही दिसता, तुमचा आवाज पण येतो. अशा पद्धतीने ते रेकॉर्ड होतं आणि तुम्ही जे बोललेलं आहे कस्टमरला मीटरने एक्स्ट्रा पैसे, ते पडताळणी करतं, मग अकाउंट ब्लॉक पण होऊ शकतो. तुम्ही तर तुम्ही मीटरने भाडे मारत असाल तर सांभाळून मारा, कारण की मी एक व्हिडिओ शेअर करतो इथं, बघून घ्या तुम्ही, हकीकत आहे हे. तर तुम्ही आहे ना मारा मीटरने तर सांभाळून मारा, उबेर लय मास्टर माइंड गेम खेळतोय, तर सावध व्हा.